आप देख रहे हैं Tuljapurnama News.
भाजी विक्रेत्यांचे रस्त्यावर अतिक्रमण, पालिकेचे सपशेल दुर्लक्ष, भाजी विक्रेत्याचा जीव धोक्यात. नगर परिषद प्रशासनाचा उदासीन कारभार आणि सत्ताधारी पुढाऱ्याकडून होणाऱ्या मतांच्या राजकारणात भाजी मंडई घाणीच्या विळख्यात. जुन्या बसस्थानकाच्या पाठीमागे भाजी मार्केटमध्ये अपुरी जागा आहे का? स्थानिक भाजी विक्रेते ग्रामीण भागातील शेतकऱ्याला बसू देत नाहीत. मग ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना भाजी मार्केटमध्ये का बसू देत नाहीत? आणि त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी रहदारीच्या भर रस्त्यात भाजीपाला विक्रीसाठी 10 ते 15 दिवसापासून बसत आहेत. मात्र नगरपालिकेचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. नगरपालिकेने ग्रामीण भागातून येणाऱ्या शेतकऱ्यासाठी भाजी मंडईसाठी व्यवस्था करून द्यावी असे शेतकऱ्यातून मागणी होत आहे. परिणामी अतिक्रमणाच्या समस्येमुळे वाहतुकीची कोंडी कायम असून या मुद्द्यावर प्रशासनासह सत्ताधारी पुढाऱ्यांनी सोयीस्कर चुप्पी साधल्याचे दिसत आहे. स्थानिक भाजी विक्रेत्यांचा हेकेखोरपणा मागील अनेक वर्षापासून कायम असल्याचे दिसत आहे. भर रस्त्याच्या मधोमध भाजीपाला विक्रीसाठी शेतकरी बसत आहेत. त्यामुळे भाजी विक्रेत्याचा जीव धोक्यात येऊ शकतो आणि वाहन चालकाची गोची आणि त्यासाठी नगरपालिकेने लवकरच भाजी मंडईची स्वतंत्र व्यवस्था करण्यात यावी किंवा नगरपालिकेकडून जोपर्यंत जुने बसस्थानक चालू होत नाही तोपर्यंत त्या परिसरात भाजी मंडई भरवण्यात यावी अशी ग्रामस्थातून मागणी होत आहे.